हे आमचं जागृत देवस्थान आहे. आम्ही एक बोललो, नवस नवस बोललो, आजारपण असून दे, एखाद्या मूल नसून दे, तरी ते मूल व्हायला पाहिजे, तर वर्षाच्या आत मुलं होतं, असा आम्हाला त्याचा अनुभव आहे.
2:45 वाजता चहा पितोय आम्ही. वा, व्हेरी गुड. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, हितगूज तुमच्याशी आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं परत एकदा स्वागत करते. तर सध्या आपले कोकण सिरीज सुरू आहे. आज याचा दुसरा भाग आहे आणि आमच्या मंदिरातल्या सप्ताहाचा सुद्धा हा दुसरा दिवस आहे. तर कालचा दिवस तर तुम्ही अनुभवला, तर आज आम्ही काय काय करतोय, आज काय काय तुम्हाला पाहायला मिळेल याबद्दल तुम्हाला सुद्धा उत्सुकता असेल आणि मलाही आहे. त्यामुळे सोबत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. काय कर, तर आता आम्ही चाललेलो आहोत देवळामध्ये. सकाळची कामं आटपलेली आहेत आमची आणि थोडा उशीर झाला आहे खरं, पण इथे अशी पद्धत आहे की बायका सगळं घरातलं पटापट आपलं आवरतात आणि आजच्या जेवणाची तयारी करण्यासाठी खरं त्या लवकर पोचतात. आम्हाला थोडा उशीर झाला आहे, बघू काय चालू आहे तिथे. तर आता आम्ही मंदिरात पोहोचलेलो आहोत आणि इथे अखंड हरिनाम सुरू आहे. तर या सप्ताहाचा पहिल्या दिवसाचा मी व्हिडिओ अपलोड केला आणि त्याला जे प्रतिसाद तुम्ही दिला, जे प्रेम दिलं त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. पण आता तुम्हालासुद्धा असा प्रश्न पडला असेल की या सप्ताहाच्या मागची प्रेरणा काय आहे, खरंच यामागे काही स्टोरी आहे का किंवा काय मेहनत आहे, तर तेच या सप्ताहामध्ये या दुसऱ्या भागामध्ये आपण हे जाणून घेणार आहोत. घरातली सर्व कामं आटपून इथे बायका लवकर येतात आणि इथे जेवणाची तयारी चालू असते.
आज काय आहे स्पेशल?
तिथे त्या काकींना मी विचारलं.
जेवण काय बनवलं आज?
आज जेवण बनवलाय डाळ भात, चवळीची उसळ, वाटाण्याचा सांबारा आणि पुऱ्या,
आणि अच्छा, आणि अरे वा, क्या बात आहे. आणि गोड काय आज?
गोड सोजी.
अरे वा, किती वाजल्यापासून सुरुवात झाली जेवणाला?
8 वाजल्यापासून.
8 वाजल्यापासून.
हा,
आणि साधारण किती लोक असतील जेवायला आज अंदाज?
आता जेवायला काय ते अंदाज माका गावाचा नाही, तरी पण 200-300 होती.
अच्छा,
हो.
आणि सगळे तुम्हाला मदत करतात?
हा, सगळे सगळे असलेले बरं वाटत नाही, बरं वाटतं करायला आम्हाला.
वाटतंय करताना बरं वाटतं? किती वर्षापासून करते सगळे हे सगळं?
आता झालं काहीतरी मला आता हे 70 वर्ष चालू आहे.
70व्या वर्षी एवढं सगळं सांभाळणं मोठी गोष्ट आहे.
हा, अजून.
Thank you.
हां, या मंदिराच्या बाबत सांगायचं झालं तर प्रथम तुमचा मी अभिनंदन करतो. या मंदिराचं असं वैशिष्ट्य आहे की आमच्या वाडवडिलांपासून इथे एक वडाचं पिंपळाचं झाड होतं. ह्या ठिकाणी आम्हाला काही करता येत नव्हतं. तर आमचे वाडवडील आम्हाला ज्यावेळी सप्त्याला आम्ही इकडे शाळेमध्ये त्यावेळी सांगायचं, हे जर वटवृक्ष नसलं असतं ना तर काहीतरी एक आम्ही एक घुमटी बांधू शकलो असतो.
अच्छा,
असे बरेच वर्ष होऊन निघून गेले. त्यानंतर काही काळाने ते झाड वडाचं त्याला आग लागले आणि ते हळूहळू उद्ध्वस्त झालं.
ओके.
उद्ध्वस्त झालं. त्यानंतर म्हणजे परिस्थिती कशी होती त्यावेळी सगळे आमचे गावचे लोक मिल कामगार होते. मंदिर बांधायचं म्हणजे काय एक छोटी गोष्ट नाही. मग त्यासाठी ते आता आमच्या म्हणण्याप्रमाणे ते झाड उद्ध्वस्त झालंच होतं, पण काही पैशाअभावी मंदिर बांधता येत नव्हतं. पण अशीच काही अनेक वर्ष निघून गेले. त्याच्यानंतर आमचे मोठे भाऊ बंधू गोविंद राजा बोभाटे यांनी एक ग्रामस्थ आणि मुंबईची एक मिटिंग घेतली. बाबा आपण बोललो त्याप्रमाणे हे झाड इथून निघून गेलं आहे, तर आता काहीतरी हे करा. पण त्यावेळी मिल बंद झाल्यामुळे लोकांची परिस्थिती गंभीर होती. तरी पण आमच्या मोठ्या भावाने पुढाकार घेऊन आज त्यांचं अध्यक्ष म्हणून किती वर्षा त्यांचं अध्यक्षपद आहे आणि ह्या मंदिराला ग्रामस्थ मुंबईने पण फुलना पाकळी दिली आहे आणि त्यांच्या निधीतून हे सगळं मंदिर उभं झालं आहे. आणि सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे कसं, मुंबईला आम्ही आता मुंबईला गेलो, कोणी पण असो, आमच्या वाडीतले बोभाटे असू दे, पटेल असू दे, मेस्त्री असू दे, की त्यांना एक हे आहे, आपुलकी आहे आणि बाबा आपलं ग्रामदैवत आहे, तर कामा जरी सगळे बाजूला ठेवून जसं शक्य होतं तसं एक रात्र दोन रात्र येऊन आपल्या ब्राह्मणदेवाची सेवा करून आणि आपल्याला वर्षभर आम्हाला त्याच्यातून आम्हाला एकदम शांत राहून काम धंदा जो काही व्यवसाय असेल तो व्यवसाय आमचा एकदम काही न त्रास होता, मुलं बाळं शिक्षण कामधंदा सगळ्यांचं व्यवस्थित होतं. त्यामुळे सगळे भाविक आमच्या बहिणी मायरोसनी लग्न झालेल्या या सगळ्या आवर्जून 90% उपस्थित राहतात आणि देवाची सेवा करून आपल्या कामाला निमित्त निघून जातात.
या दादांची प्रतिक्रिया ना खरंच त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. मला वाटतं ही श्रद्धा आहे, भावना आहे त्यांच्या, ज्या त्या व्यक्त झाल्या. आणि thank you जे जे मला यासाठी प्रतिक्रिया देत आहेत त्यांच्याबद्दल. समस्त ग्रामस्थांतर्फे काय सांगावं असं वाटतं असं जेव्हा मी त्यांना विचारलं तेव्हा?
हा आमचा सप्त्याचा उत्सव सुमारे 1945 सालापासून चालू आहे आणि सप्ताह होतो. इथे फक्त एक खांबा होता, खळा होता गवताचा, आणि तिथे खांब घातलेला होता मध्ये मळणीचा, आणि त्या मळणीच्या खांबाचा मोठं झाड झाला विस्तार. आणि इथे मंडप घालून आम्ही सप्ताह करायचा तिथपासून पूर्वीचे लोक. हां, आणि त्या तशीच परंपरा आता अजूनपर्यंत चालू आहे. आणि सर्व एकत्र लोक येऊन त्याच्या खाली आम्ही हे करतो, एकत्र होऊन आम्ही उत्सव करतो, सप्त्याचा उत्सव करतो.
या गावातल्या प्रत्येक व्यक्तीला सप्ताहाला यायची ओढ का लागते, मग भले तो मुंबईत असेल तरीही? यावेळी त्यांचं उत्तर होतं,
हे आमचं जागृत देवस्थान आहे आणि हे आमच्या नवसाला किंवा आमच्या ह्याला देव पावतो. आम्ही एक बोललो, नवस बोललो, आजारपण असून दे, एखाद्या मूल नसून दे, तरी ते मूल व्हायला पाहिजे तर वर्षाच्या आत मुलं होतं, असा आम्हाला त्याचा अनुभव आहे. आणि एवढी आमची त्या देवावरती श्रद्धा आहे सर्वांची आणि आमच्या नवसाला पावतो देव. आम्ही समाप्तीच्या दिवशी गारणी घालतो, नवस बोलतो, नवस फेडून घेतो, असं आमचं वर्षानुवर्ष चाललेलं आहे सगळं.
सगळे येतात.
आणि त्या ओढीने सगळे लोक येतात.
Thank you.
गावातल्या तरुण कार्यकर्त्यांना मी जेव्हा विचारलं की किती दिवसापूर्वी ही सप्त्याची तयारी सुरू होते.
ही आमच्या ब्रह्मदेव मंदिराची तयारी आहे. गेले 8 दिवस म्हणजे सप्ताह व्हायच्या अगोदर 8 दिवस ही तयारी चालू असते. काही काही इथे साफसफाई असते, रस्त्याची साफसफाई असते, मंदिराची साफसफाई असते, विविध प्रकारची भजनं इथे बोलवली जातात. त्यासाठी ते आमची लगबग असते प्रत्येकाची. आणि या वाडीतील प्रत्येक कार्यकर्ता कोणी असेल, एक छोट्या मोठ्यापासून या ठिकाणी विविध प्रकारची कामाची जबाबदारी असते. तो प्रत्येकजण आपापली जबाबदारी योग्य रीतीने पार पडतो आणि त्यामुळे एवढा मोठा सप्ताह आम्हाला इथे आयोजित करतो आम्ही.
मी इथे ऐकलंय भजन इथे खूप सुंदर होतं तुमचं आणि त्यामागे काय प्रेरणा आहे की भजन कंटिन्युअस तुम्ही करता, ही संस्कृती तुम्ही जपताय. साधारणतः किती वर्षापासून मुलं भजन करायला इथे सुरुवात करतात? तुमची प्रॅक्टिस कधीपासून होते? काय सांगशील तू?
प्रॅक्टिस म्हटल्यापेक्षा या ठिकाणी वारसा म्हणा आणि ही परंपरा. प्रॅक्टिस म्हणजे कसं, ज्या ठिकाणी क्षेत्रामध्ये आपल्याला भाग घ्यायचा आहे त्याला प्रॅक्टिस म्हणतो, पण या ठिकाणी मला भागच घ्यायचा नाही, ही आम्हाला परंपरा पुढे चालवायची आहे. त्यासाठी या ठिकाणी 4 वर्षापासून मुलं जी असतात, ते मुलगी असू दे मुलगा असू दे, पण या ठिकाणी दर सोमवारी पुढे ऊन वारा काही असू दे, पण या ठिकाणी आरती ही होणारच दर सोमवारी. त्यानिमित्ताने आपले छोटे कार्यकर्ते किंवा छोटी मुलं असतात या ठिकाणी भजनामध्ये सहभाग घेतात आणि हे भजन आहे अविरतपणे पुढे चालू राहील अशी मी आशा आहे आम्हाला, कारण या मुलांकडून अपेक्षा पण आम्हाला आहे आणि त्या अपेक्षेला साजेस असं पूर्णपणे काम करतात.
पण इथे मी बघते बरीच भजना मंडळ इकडे येतात, मग हे कसं काय तुम्ही मॅनेज करता, म्हणजे कशा पद्धतीने हे सगळं होतं?
आमचा वार्षिक सप्ताह समारंभ आहे. या ठिकाणी जेव्हा आम्ही सप्ताह उभा करतो, म्हणजे सप्ताह जो चालू करतो, प्रारंभ आम्ही करतो या ठिकाणी, त्यापासून ते सप्ताह विसवणे म्हणजे एंडपर्यंत हे भजन क्षेत्र आम्हाला चालू ठेवायचं असतं. त्यासाठी दिवस पाळी जी असते ते आमचे इथले मंडळी आहे किंवा इथले स्थानिक आमच्या गावातील असतील ती मंडळी इथे येऊन भजन करतात. तसेच आम्ही विविध रात्री 10 वाजल्यापासून जी भजनं असतात, जे पारंपरिकरित्या अजूनपर्यंत चालू आहेत, ज्या त्या गावामध्ये पण दुसऱ्या गावामध्ये म्हणजे नांदगाव मधली वाडी असेल किंवा नांदगाव वाघाची वाडी असेल त्या गावामध्ये आम्ही जातो. एक पाटेचा पार असेल तरी पण तो आम्ही पूर्ण करतो आणि या ठिकाणी ते आमच्या इथे पण येतात. म्हणजे ही देवाणघेवाण अशी पहिल्याप्रमाणे चालू आहे आमची, जी पारंपरिक आहे आणि ही वारकरी संप्रदाय आहे आमचं. आणि त्याप्रमाणे आमची भजनं वगैरे होत असतात रात्रभर दिंडी भजन. आता विविध प्रकारची नवीन नवीन आता भजनं येतात, दिंडी असेल किंवा पालखी सोहळा असेल, त्या विविध प्रकारचे आम्ही देखावे दाखवतो. आणि रात्री आम्हाला एक दिंडी असते, दिंडी प्रदर्शन. या ठिकाणी दिंडी प्रदर्शनामध्ये विविध प्रकारचे आम्ही सोंग घेतो आम्ही आणि त्याप्रमाणे एक राऊंड आम्ही मंदिराच्या भोवती सभोवताली एक राऊंड मारतो आणि त्याप्रमाणे आमच्या एका सप्ताह समारंभाला एक वेगळंच अशी एक काही ना काहीतरी भावना व्यक्त व्यक्त होते त्या निमित्ताने. या ठिकाणी एक असा आगळा वेगळा सोहळा असतो, ज्या ठिकाणी पहाटेची काकड आरती बोलतो आपण. ही काकड आरती या ठिकाणी 2 रात्र म्हणजे आपण 2 दिवसा सकाळची या ठिकाणी 5 वाजता पहाटे 5 वाजता काकड आरती चालू होते. या ठिकाणी जरी आपल्या वाडीतील ग्रामस्थ असेल, जरी तो गेला असेल, घरी गेला असेल काही कारणानिमित्त, पण काकड आरती निमित्त तो सकाळी 5 वाजता पहाटे 5 वाजता येतोच इथे. आणि या ठिकाणी तुपाची वात करून 5 राऊंड आम्ही मारतो सभोवताली मंदिराच्या, बिना अनुवानी चालतो या ठिकाणी. 5 राऊंड पूर्ण होईपर्यंत एकही कोण ग्रामस्थ कोण जात नाही, हे आमचं एक वैशिष्ट्य आहे या इथलं. आणि 5 राऊंड पूर्ण झाले की नंतर वेगवेगळ्या मार्गाने जातो माणूस.
तर आज इथे पुऱ्यांचं जेवण आहे म्हणून इथे बायका सगळ्या पुऱ्या करण्यासाठी बसल्या आहेत.
वहिनी, किती वाजल्यापासून सुरुवात झाली कामाची?
ही सकाळी 8 वाजल्यापासून इथे लोक जमले आहेत मंदिरामध्ये.
आणि कसं वाटतं सप्ताहाला?
सप्त्याला खूप आनंद वाटता, मजा येते, खूप भरपूर मजा येते.
मजा येते.
वर्षात ना एकदा येतं ना सण.
आणि 3 दिवस असतं, काहीतरी वेगळं.
हो, 3 दिवस. वेगळं म्हणजे सगळ्या कार्यक्रमापेक्षा हो कार्यक्रम भरपूर उत्सवाचो. एकत्र आम्ही सगळी बायका या निमित्ताने, कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळी बायका आम्ही एकत्र जमता आणि ही कामं आमची म्हणजे शेतात ना आमका अशी जमत नाही ना, आम्ही सगळी याची कार्यक्रमाच्या टायमाकच आम्ही एकत्र जमता. 4 लोक बायका एकत्र आम्ही बसता, मजा बसता, गोष्टी करता, काम होता मंदिराचा, सेवा होता.
आणि रोजची कामामध्ये एवढं नटायला मिळत नाही,
नाही, रोजच्या कामाला किरकोळ कार्यक्रमाला नाही.
यावेळेस मजा येते.
या या.
Thank you so much. वहिनी, दरवर्षी येता?
हा हो, आम्ही दरवर्षीला येतो.
दरवर्षी येता? भाजी म्हणते वाटाण्याचा सांबार. अरे वा. जसं सप्ताह मी म्हणते आणि सप्ताहाला ना एक विशेष आहे की इकडे माहेरवाशिणींना खास निमंत्रण असतं. त्या निमित्ताने माझी इथे नणंद आलेली आहे, प्रतिभा.
माने, प्रज्ञा माने.
अच्छा, आताचं नाव प्रज्ञा माने आणि इकडचं नाव प्रतिभा.
हां.
तर प्रतिभा, तुला इथे काय यावंसं वाटतं बरं आणि काय मजा असते, काय तू मिस करतेस?
ते म्हणजे काय, माहेरी एक वार्षिक असतं.
ओढ असते.
वार्षिक असतं आपलं माहेरी वर्षातून एकदा. ते वार्षिक म्हटल्यानंतर आपण साऱ्याजण भाऊ बहीण मैत्रिणी ही एकत्र दिसतात. त्याच्या धर्माने आम्ही इथे गावाला येतो आणि त्या सप्त्याच्या धर्माने ओळख होते नवीन नवीन माणसांची पण अशी. नवीन सुना कोण ॲड झाल्या आहेत त्या भेटतात, बहीण भाऊ त्यांची मुलं परत किती मोठी झाली, किती छोटी होती, किती मोठी झाली ती पण समजतात ना नंतर वर्षा वर्षाने आल्यानंतर.
आल्यात आणि मैत्रिणी. आणि इथे येऊन तू देवाला नारळ देतात.
हो, ते नारळ वार्षिक म्हणजे हात भेटेचो नारळ असं असतं. हां.
किती छान.
तर गावातल्या सर्व शाळकरी मुलांनासुद्धा या सप्त्याचं विशेष आमंत्रण असतं. ते जेवणाला सुरुवात झाली आणि प्रथेप्रमाणे स्त्रियांना पहिला जेवणाचा मान. तर आजचं जेवण होतं भात, पुरी, चवळीची उसळ, सुजी, तिखट डाळ आणि काळ्या वाटाण्याचं सांबार, आणि जे अप्रतिम होतं.
आज आमच्या नणंदबाई आलेल्या आहेत, मंगलाताई आलेल्या आहेत आणि आम्ही आता देवळात चाललोय. आज दिंडी आहे आणि आज रात्र जागवायची आहे.
मी जेव्हा रात्री इथे पोचली होती तेव्हा कसाल पडवेगाव येथून आलेलं हे भजन. या भजनाचं वैशिष्ट्य म्हणजे एकाच रंगाच्या साड्या या सर्व स्त्रियांनी परिधान केल्या होत्या आणि यांचं सादरीकरण खरंच खूप सुंदर होतं. दुसरी गोष्ट म्हणजे की यामध्ये बरीचशी सोंगं आणली होती. म्हणजे थोडक्यात एक वाघोबा आला होता, भगवान विठ्ठल, त्यानंतर हनुमान आणि अशी बरीच देवतांची सोंगं आणली होती आणि जी खरंच खूप छान वाटली. म्हणजे वाघोबा आला तेव्हा तर फारच धमाल आली होती.
यानंतर कासार्डे भजन मंडळ इथून आलेलं हे भजन. तर इथे बोभाटे वहिनी चहा घेऊन आल्या, ज्याची आम्हाला अत्यंत गरज होती. रात्री 1:30च्या सुमारास दिंडी आली आणि यावेळी मला सुद्धा सहभाग घ्यायचा होता. तर दिंडी म्हणजे थोडक्यात इथे तालबद्ध नाचणं, परमेश्वराचं नाव घेणं आणि त्यानिमित्ताने जे आपले देवदेवता आहेत त्यांचं रूप इथे धारण केलं जातं. खूप छान पद्धतीने त्यांना सजवलं जातं एखाद्या व्यक्तीला आणि त्या पद्धतीने त्याला तसं उभं केलं जातं आणि परमेश्वराचं नाव घेत हरिनामाचा गजर करत इथे नृत्य केलं जातं. अर्थात हा जो ताल आहे हा सुरुवातीला स्लो असतो आणि मग हळूहळू तो ताल वाढत जातो आणि खरंच दिंडीमध्ये नाचणं, नृत्य करणं म्हणजे हे विलक्षण आनंद आहे आणि हा आनंद जरूर एक दिवस तुम्हीसुद्धा अनुभवा. तर अशा पद्धतीने नाचत पूर्ण मंदिराला फेरी घातली जाते आणि मग जी व्यक्ती हे सोंग घेतलेली आहे ती सुद्धा देवाच्या पाया पडायला जाते. आता मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा घालून झालेली आहे आणि ज्यांनी हे रूप साकारलेलं आहे असे विठ्ठल रखुमाईसुद्धा आता पाया पडायला आतमध्ये जाणार.
हे काही स्त्रिया फुगड्या घालत होत्या.
तर हे श्रीदेव रवळनाथ प्रासादिक भजन मंडळ आणि यांच्याकडून गायलं जाणारं जे भजन होतं ते अतिशय गोड आवाजात होतं, त्यामुळे जास्त लक्षात राहिलं. तर विशेष थंडी नव्हती, थोडासा गारवा होता, पण परत चहाची तलब आली आणि रात्रीच्या 2:45 वाजता आम्ही परत चहा घेतली.
2:45 वाजता चहा पितोय आम्ही. वा, व्हेरी गुड.
तर हे मस्त गरम गरम खाजंसुद्धा ट्राय केलं, अगदी ताजं, ते पण छान होतं.
तर या रात्रीचं हे लास्टचं भजन होतं आणि जे बराच वेळ चाललं आणि एवढ्या थंडगार वाऱ्यामध्ये सुद्धा हे खूप छान परफॉर्मन्स देत होते, याबद्दल मला खरंच कौतुक आहे. तर पहाटेचे 4:37 झालेले, तर तितक्याच उत्साहाने सगळेजण बसलेले आहेत. थोडा गारवा हवेतला वाढलेला होता आणि सगळेजण वाट बघत होते की आता काकड आरतीची. काकड आरती म्हणजे नेमकं काय हा माझा खरा पहिला अनुभव होता, तर मी त्यासाठी उत्सुक होते. आणि या माझ्या नाती आहेत खरं तर, आणि आम्ही खूप छान एन्जॉय केली ही रात्र. आता खरं हे भजन संपत आलं होतं आणि विशेष कौतुक वाटतं ते आमच्या अध्यक्षांचं की एवढ्या गारव्यामध्ये वय जास्त असताना ते बसून होते, जागरण करत होते, त्यामुळे त्यांच्या कार्याबद्दल मला जास्त कौतुक आहे. तर भजन संपता संपता तुपाचा दिवा तयार केला जातो आहे, तळी तयार केली जाते, कारण आता काकड आरती होणार आहे आणि 5:30च्या सुमारास काकड आरतीला सुरुवात होते.
सगळ्यांची अवस्था काय कुडकुडतात.
तर ज्यांनी त्या दिवशी पूजा केली आहे त्याला हा मान मिळतो आणि त्यानेच तळी घेऊन आता प्रदक्षिणा घालायची आहे पूर्ण मंदिराला आणि त्याच्या मागून सगळेजणं जातात आणि छान गात गात जातात आणि 5 प्रदक्षिणा अनवाणी घालाव्या लागतात. तर पहाटेच्या वेळी अनवाणी चालणं हे आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयोगी आहे आणि ही सुद्धा एक भावना त्यामागे आहे. तर आता इथे एक प्रदक्षिणा पूर्ण झाली आणि आता दुसरी प्रदक्षिणा सुरू होते. अशा पद्धतीने 5 प्रदक्षिणा केल्या जातात.
आता मंदिरामध्ये सगळे प्रवेश घेत आहेत, कारण प्रदक्षिणा पूर्ण झालेल्या आहेत. तर देवाला इथे जागं करायचं आहे घंटा वाजवून आणि पाया पडायचे आहेत. जे जे प्रवेश घेतात ते प्रत्येकजण ब्राह्मण देवाच्या पाया पडतात. शिवाय ज्याने तळी घेतली आहे त्याच्यासुद्धा पाया पडल्या जातात आणि त्यानंतर एकमेकांच्या पाया पडल्या जातात. ही गोष्ट ना मला खरंच खूप मनाला भावली. म्हणजे जेव्हा आपण एक दुसऱ्यांच्या पाया पडतो, मग तो व्यक्ती लहान असो किंवा मोठा असो, जेव्हा आपण दुसऱ्याच्या पाया पडतो तेव्हा आपल्यामधला अहम कुठेतरी कमी होतो, ही भावना त्यामागे आहे. खरं इथे वारकरी संप्रदायाला इथे सगळे फॉलो करतात हे लक्षात येतं आणि म्हणूनच इथे स्त्रियांना पहिल्यांदा जेवणाचं मान आहे. खूप वेगळ्या गोष्टी मला इथे या सप्ताहामध्ये जाणवल्या आणि माणूस पण जपलं जातं आहे अशा कार्यक्रमामध्ये हे मनापासून जाणवलं.
पूर्ण अंधारात आम्ही घरी चाललोय ना, सकाळचे 6 वाजलेत.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि सप्त्याचा शेवटचा दिवस पाहायला विसरू नका. असा व्हिडिओ लवकरात लवकर अपलोड होईलच. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.